नमस्कार मित्रांनो, माझे नाव दत्ता खवले आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे आळंदी येथील इंद्रायणी नदीच्या घाटावर. तुम्ही पाहू शकताय, वारकरी संप्रदायामध्ये अत्यंत उच्च मानल्या जाणाऱ्या नद्यांपैकी एक आहे इंद्रायणी नदी. त्या इंद्रायणी नदीची अवस्था कशा प्रकारे आज झाली आहे तुम्ही पाहू शकता. आणि हा जो पूल आहे तो नवीन पूल आहे. त्या पुलाखालीच मित्रांनो घाणीचे साम्राज्य झाले आहे. लोक येथे कचरा आणून टाकत आहेत. कशा प्रकारे इंद्रायणी नदीची दुरवस्था झाली आहे तुम्ही पाहू शकता. हे पहा, किती कचऱ्याचे साम्राज्य येथे झाले आहे. आळंदी देवाची इंद्रायणी नदीमध्ये घाणीचे साम्राज्य झाले आहे. याकडे इथल्या स्थानिक प्रशासनाचे काही लक्ष नाहीये. लोकांच्या आरोग्याचा प्रश्न येथे उभा राहिला आहे. महाराष्ट्रातील असा कुठला व्यक्ती नसेल, असा कुठला माणूस नसेल की जो आळंदीमध्ये आला नसेल आणि त्याने या इंद्रायणी नदीच्या पाण्याला स्पर्श केला नसेल. तुम्ही पाहू शकताय, घाटावर प्रत्येक ठिकाणी असे कचऱ्याचे ढीग तुम्हाला बघायला भेटतील. मी ज्यावेळेस या इंद्रायणी नदीवर दोन ते तीन वर्षापूर्वी यायचो त्यावेळेस मित्रांनो अशा प्रकारची घाण मला कधीच दिसली नाही. परंतु आत्ता अलीकडे ह्या चार ते पाच महिन्या महिन्यापासून या इंद्रायणी नदीच्या घाटावर खूपच घाण होत आहे आणि स्थानिक प्रशासनाचे याकडे काही लक्ष नाही. लोकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार येथे सुरू आहे. बघा कशा प्रकारे इंद्रायणी नदीच्या पाण्यामध्ये किती घाण झाली आहे. तुम्ही पाहू शकता, येथे एक विठ्ठलाची मूर्ती आपल्याला सापडली आहे. मूर्ती खूपच छान आहे, परंतु कोणीतरी ही मूर्ती येथे नदीमध्ये टाकली आहे. बघा, ज्या वस्तू नदीमध्ये टाकायच्या नाही त्या देखील वस्तू येथे नदीमध्ये लोक टाकतात. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता विठ्ठलाची मूर्ती. ह्या मूर्तीचा पाय तुटल्यामुळे मित्रांनो ही येथे विसर्जित केली असावी.
बघू शकताय हा आळंदीचा पूल आहे आणि या पुलाखाली किती प्रमाणामध्ये ही जलपर्णी साचली आहे आणि किती अस्वच्छ आणि हिरवेगार असे पाणी दिसत आहे. खूपच दुरावस्था झालेली आहे इंद्रायणी नदीची. बघा, मी पूर्ण घाट फिरलो पण या घाटावर अशी एक पण पायरी नाही की जी पायरी स्वच्छ आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये ते जलपर्णी आणि गवत साचले आहे. स्थानिक प्रशासनाचे याकडे काही लक्ष नाही. मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला असेल तर ह्या इंद्रायणी नदीच्या स्वच्छतेसाठी तुमच्याकडे काही उपाय असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपण त्यावर एक व्हिडिओ बनवू आणि तो इथल्या स्थानिक प्रशासनाकडे पाठविण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आळंदीच्या स्वच्छतेकडे सर्वांचे लक्ष जाईल आणि आळंदी ही आळंदीतील इंद्रायणी नदी एकदम स्वच्छ आणि पवित्र अशी इंद्रायणी नदी एकदा पुन्हा नव्याने स्वच्छ होईल. हजारो लोक येथे रोज येत असतात दर्शनासाठी माऊलींच्या, परंतु येथील घाटाचे आणि इंद्रायणी नदीच्या स्वच्छतेचे कोणाकडेच लक्ष नाही. मित्रांनो, आपल्या आरोग्याशी आपण खेळत आहोत. आळंदी नदीची ही दुरवस्था पाहवत नाही. तुम्ही बघू शकता जागोजाग येथे तुम्हाला कचऱ्याचे ढीग बघायला भेटतील. काय अवस्था करून ठेवली इंद्रायणी नदीची. मित्रांनो.